गुड मॉर्निंग सर्वांना. दीपाली या चॅनलवरती मी तुमचं स्वागत करते. तर मी सकाळी लवकर उठले आणि नंतर मग चहा केला. अगोदर चहा पाणी करून घेतलं आणि नंतर मग राहिलेले सर्व पारशी कामं करून घेतली आणि नंतर आथरून गादीवरले सर्व काढून घेतले आणि सर्व व्यवस्थित करून घेतलं. नंतर मी झाडून फरशी केली आणि नंतर मग सकाळच्या नाश्त्यामध्ये बनवायला घेतले पोहे. तर मस्त असे मी पोहे बनवले बघा. तर सकाळी अगोदर म्हटलं पोहे बनवावे, नंतर मग भाजी बनवायची होती मला. तर मुलाला शाळेत जाण्याची गडबड होती, त्याच्यामुळे मग त्याला नाश्त्यामध्ये पोहेच दिले होते मी. तर पोह्यामध्ये मी हिरवी मिरची, कोथिंबीर, शेंगदाणे सर्व टाकून मस्त अशी फोडणी करून घेतली आणि हा पोहे भिजवून पोह्यामध्ये हळद आणि मीठ टाकून घेतलं आणि मस्त असे पोहे बनवून घेतले आणि सर्वांनी नाश्ता केला. नंतर मग मी बनवली होती वांग्याचीभाजी. तर वांग्याचीभाजी <laughs> बनवायला मी वांगे मस्त असे झाडाला खूप छान असे वांगे लागले होते, तर ते सर्व वांगे असे तोडून घेतले मी. तर फ्रेश वांगे होते, तर फ्रेश मी भरीव वांगं बनवणार आहे आज मस्त असं पोळीसोबत खाण्यासाठी. तर मग मी वांगे मस्त असे पाण्याने धुवून घेतले. आता हे वांगे मी वांग्याचे असे मस्त 4 भाग करून घेते. तर भरलेलं वांगं, खारं वांगं, वांग्याचं भरीत असं खूपच छान लागतं. तर सर्व वांगे मी असेच मधातून चिरून घेते आणि मी सर्व मसाले एका प्लेटमध्ये काढून घेतले होते. तर मसाल्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे भाजून शेंगदाण्याचं कूट तयार करून घेतलं. नंतर लाल तिखट 1.5 चम्मच घेतली, चवीपुरतं मीठ घेतलं, हळद, आंबारी मसाला आणि घरगुती काळा मसाला घेतला आणि सर्व हे मिक्स करून घेतलं. थोडं थोडंसं पाणी टाकून सर्व एकजीव करून घेतले मसाले आणि या वांग्यामध्ये थोडं थोडं करून असं हे मिश्रण मी दाखवलं तसंच भरून घेतलं. तर सर्व वांगे मी असेच भरून घेतले आहेत. तर हे वांगं मसाले भरताना असं हाताने त्याला दाबून घ्यायचं वांग्याला, म्हणजे कसं ते सर्व मसाला बाहेर पडत नाही, असं सर्व वांगे भरून घ्यायचे. तर मी सर्व वांगे असे भरून घेतले आहेत. तर सर्व वांगे मी भरून घेतले. नंतर मी कढईमध्ये एक पळी तेल घेतलं. तेल चांगलं तापलं की तेलामध्ये मी जिरं आणि मोहरीची फोडणी देऊन घेतली आणि नंतर मग आलं लसूणची पेस्ट टाकली. आलं लसूणची पेस्ट 2 मिनटं भाजून घ्यायची. नंतर मग मी बारीक चिरलेला कांदा टाकला एक. कांद्याला व्यवस्थित परतून घ्यायचं 2 मिनटं. मस्त लाल रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. जेवढी मन लावून भाजी बनवली ना तेवढी छान चव येते भाजीला.
तर मला स्वयंपाक बनवायची खूप आवड आहे, तर मी सर्व भाज्या हे मन लावूनच बनवते. तर हे मसाला उरलेला ते पण मी याच्यामध्ये टाकून घेतला आणि 2 मिनटं मस्त असं परतून घेतलं. तर मसाल्याला मस्त असं तेल सुटू द्यायचं छान. नंतर मी भरलेले सर्व वांगे तेलामध्ये टाकून घेतले आणि 2 मिनटं असंच कढईमध्ये परतून घ्यायचे. नंतर मी एक छोटा बारीक चिरलेला टोमॅटो पण टाकला आणि आता याला मस्त 2 मिनटं मिक्स करून घ्यायचं. वांगे वाफेवरती 2 मिनटं भाजून घ्यायची छान. तर सुकं वांगं पण खूप छान लागतं आणि रस्सेदार वांगं पण खूप मस्त लागतं. तर असं हे वांगं मी 2 मिनटं असंच परतून घेतलं. नंतर वांगं शिजण्यासाठी वांग्यामध्ये पाणी टाकायचं आणि मस्त असं वांग्याची भाजी शिजवून घ्यायची आहे. तर भाजी ही लवकर शिजून तयार होते, जास्त वेळ पण लागत नाही आणि चवीला पण एक नंबर लागते. तर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.